श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. आणि स्वामींच्या लीला खरोखरच खूप अगाध आहेत. ज्या भक्ताने स्वामी सेवेचा किंवा स्वामी भक्ती मार्ग निवडलेला आहे त्याच्या आयुष्याचा संपूर्ण भार हे साक्षात ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ चालवत असतात. त्याला सुखात, दुःखात, आनंदात, अडचणीत साक्षात स्वामी पावलोपावली आपल्या भक्तांच्या बरोबर असतात. जसे स्वामी आपला भक्त असो किंवा नसो, आपली सेवा करणारा असो किंवा नसो, त्याचा विश्वास आपल्यावर असो किंवा नसो, परंतु एखाद्याने जर स्वामींकडे पाहिले तर स्वामी लगेचच म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मग जर जो व्यक्ती सेवा करत नाही त्याला जरी स्वामी असे म्हणत असतील तर तुम्हीच स्वतः विचार करा की ज्या लोक स्वामींची सेवा करतात, ज्या लोकांनी स्वामींच्या चरणी आपलं सर्वस्व अर्पण केलेलं आहे, प्रामाणिकपणे स्वामींची सेवा करत आहेत, त्या भक्तांच्या पाठीशी स्वामी नेहमी ठामपणे उभे राहणार. कारण ते आपल्या भक्तांसाठी अशक्यही शक्य करत असतात. त्याच्या नशिबात जे नाही ते सुद्धा साक्षात श्री स्वामी समर्थ देत असतात. कोणताही चमत्कार करायला स्वामींना काहीही लागत नाही. जेवढा विश्वास भक्तांचा स्वामींवर असतो त्यामुळे स्वामी आपोआप चमत्कार करत असतात. स्वामी नेहमी म्हणतात की मला चमत्कार करायला अजिबात सुद्धा आवडत नाही, परंतु माझ्या भक्तांचा एवढा माझ्यावर विश्वास असतो की मला चमत्कार हा करावाच लागतो. आणि स्वामी आईचं रूप हे देखील खूप प्रेमळ आणि आपुलकीचं आहे. तेवढं आईप्रमाणे स्वामी आई आपल्या लेकरांची काळजी घेत असतात. असेच स्वामी भक्त त्यामुळे खरोखर भाग्यवंत आहेत, कारण साक्षात ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांची पूजा करण्याची, भक्ती करण्याचं भाग्य त्यांच्या पाठीशी, त्यांच्या भाग्यात आलेलं असतं. त्यामुळे ते देखील तेवढेच भाग्यवंत असतात. आणि अशाच एका भाग्यवंत ताईंचा मी आज आपल्या सर्वांबरोबर अनुभव शेअर करणार आहे. त्या ताईंनी या अगोदर देखील आपल्या चॅनलवर अनुभव शेअर केलेला आहे आणि आता त्यांचा अनुभव देखील आहे. त्या जेव्हा शक्तिपीठांवर दर्शनाला गेल्या होत्या तेव्हा त्यांना खूप सुंदर असा स्वामी आईंनी किंवा आदिशक्ती मातेने अनुभव दिलेला आहे.
चला तर मग त्या ताईंचं नाव हे शोभा वाळके आहे. त्यांच्या आयुष्यामध्ये स्वामींनी कोणता चमत्कार केलेला आहे, स्वामी आईंनी कोणता त्यांना अनुभव दिलेला आहे, चला तर मग जाणून घेऊया ताईंच्या शब्दामध्ये. ताई सांगायला सुरुवात करतात.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.
अनुभव शेअर करायचा आहे.
हा.
नाव सांगायचंय ताई?
नाव सांगितलेलं आहे ना मी, मग एक अनुभव केलेला आहे सर.
हो ना, पण आपलं नाव सांगितल्यानंतर मग समजतं ना लोकांना याच ताईंचा अनुभव आहे म्हणून.
हा हा, शोभा वाळके.
हा हा, केलाय तुम्ही अगोदर अनुभव शेअर.
हा, तारक मंत्राचा नाही बोलला का मी?
हा,
तारक मंत्राचा अनुभव शेअर केला होता ना.
हो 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 हो.
<laughs> तुमचा बघितला आणि मी लगेच केला होता शेअर.
हा हा हा
हा.
काय अनुभव आला?
3.5 पीठाचे दर्शन कशी झाली ती.
बरं बरं.
<laughs> आहे ना वेळ सांगू ना?
हो हो, सांगा ना.
हा. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
सगळ्यात अगोदर वणीच दर्शन झालं बरं का. दुर्गा सप्तशतीचा पाठ झाला तिथं.
हा, म्हणजे अगोदर म्हणजे असं दर्शन घेण्यासाठी ट्रिप गेली होती का घरगुतीच गेला?
वणीला. मेळावा मेळावा.
हा हा हा.
गुरुमाऊलींचा मेळावा होता.
हा हा.
त्याला आता 15-20 वर्ष झाली बरं का.
हा हा.
तेव्हा मेळावा होता, तेव्हा त्या मेळाव्यात आमचं तिथं पाठ झाले दुर्गा सप्तशतीचे, गुरुमाऊलींनी घेतले होते.
हा हा हा.
तिथं झाला तो पाठ. त्याच्यानंतर तुळजापूरला झाला.
हा हा हा.
तुळजापूरला आम्ही प्रायव्हेटच गेलो होतो.
हा हा.
पण तिथे पण पाठ झाला.
अरे वा, म्हणजे मुक्काम केला होता का तुम्ही?
हा, मुक्काम केला होता तिथे.
अरे वा. हा.
तिथे पण पाठ झाला. त्याच्यानंतर कारंजाला गेलो.
हा.
कारंजाला पण पाठ झाला तिथं. गुरुचरित्र पारायण करायला गेलो होतो.
हा.
पण मग ते देवीचं तिथं पण पाठ तो केला आम्ही तिथं.
अरे वा.
हा. आणि त्याच्यानंतर हा
देवीच्या दारात सेवा होणं खूप महत्वाचं असतं ना.
तिथं पण पाठ झाला. आणि त्याच्यानंतर आता मग याला गेलो कोल्हापूरला. आमची कोल्हापूरची देवी आहे ना.
हा हा, लक्ष्मी, महालक्ष्मी.
महालक्ष्मी. म्हणजे देवीला पाहा ना कसं आधी सगळ्यांचं करून घेतलं, शेवट मग तिथं पाठ झाला.
अरे वा.
तिथं मान सन्मान केला.
हा हा.
आणि मग मान सन्मान केला होता, मग पाठ पण झाला माझा तिथं. ते पूजा करत बसले तेव्हा मी लगेच पाठ करायला बसले.
हा हा.
माझं तिथं पाठ पण झाला. देवीचं दर्शन घ्यायला आतमध्ये अगोदर गेलो होतो.
हा.
तिथं दर्शन वगैरे घेतलं, देवीचं मान सन्मान केलं.
हा.
मग लगेच बाहेर आले बाहेर.
हा.
तर देवीला दागिने नेले होते ना.
हा हा.
साडी, पोळी आणि ते सगळे. तर मग ते तसंच राहिलं ते ताटात सोन्याचं दागिने.
अरे.
बाहेर थोडस बाहेर निघलो, आतमध्येच होतो. मग सुंदर हातात ताट होतं, तिला म्हणलं अगं हे मंगळसूत्र ते तसंच राहिलं त्यात. तर ती म्हणे ते नाही घेतलं त्यांनी. म्हणलं मग ते आपण देवीसाठी आणलं होतं आणि तिथंच राहिलं, दे मग. मी म्हणलं जाय घेऊन. ती म्हणले नको बाई मी नाही जात, मला जाऊन नाही देणार ते परत.
हा हा.
<laughs> म्हटलं दे इकडे मी जाते. मी लगेच घेतलं ते, लगेच दागिने द्यायला गेले तर गुरूंकडे दिले. तर म्हटलं जरा हे राहिले होते, त्यांनी घेतले लगेच देवीच्या चरणावर ठेवले बरं का तिथं त्यांनी.
हा हा.
आणि देवीच्या चरणावर ठेवले आणि मी निघले. मला म्हणे थांबा ताई, मग थांबले मी, लगेच माझी ओटी भरली तिथं.
अरे वा.
<laughs> मागच्या फोटो मध्ये बा लाल साडी घातलेली होती, तीच साडी होती मग. तर ती साडी मला साडी ओटी करा म्हणे, मी हात केला ना असा घ्यायचा, म्हणे ओटी करा. ओटी केली देवीच्या पुढंच बरं का. ओटी केली त्यांनी, ओटीमध्ये साडी पीस आणि नारळ फुल दिलं मला.
अरे वा.
हा इतकी छान, मला इतका आनंद झाला. म्हणलं देवीची ओटी भरायला आलो आपण, देवीने आपली ओटी भरली म्हणजे. आधी सगळं 3.5 पीठावर आधी पाठ करून घेतले, दर्शन घेतले आणि शेवट महालक्ष्मी तिथं ठेवलं, तिथं माझा पाठ झाला आणि तिथं माझी ओटी पण भरली.
अरे वा.
<laughs>
नाही खरंच असं भाग्य असावं लागतं ना.
हा.
नाही प्रत्येकाच्याच असं चमत्कार होत नाही प्रत्येकाच्या आयुष्यात.
अशी अशी छान लाल साडी, लाल कलरची, हिरवे काठ तिचे.
हा हा. देवीचा आवडता रंग आहे ना लाल.
हा.
अरे वा.
म्हटलं पहा आपल्या दर्शन झालं सगळीकडे, तुळजापूरचं, कोल्हापूरचं, माहूरचं.
तुम्ही कधी केलं होतं?
गुरुचरित्र तर 2 वर्ष झाले त्याला, 2-3 वर्ष झाले.
होय. आणि कोणती देवी म्हटला तुम्ही?
काय?
माहूरची कोणती देवी म्हटलं?
रेणुका माता आहे ना माहूरची.
हा हा हा.
हा.
हा म्हणजे दोन्ही देवींचं जवळ जवळ दर्शन घेतलं.
हा. याची तुळजापूरची तुळजाभवानी, कोल्हापूरची महालक्ष्मी आणि रेणुका याची रेणुका माता आहे बरं का ती माहूरची देवी. माहूरच्या देवी काय मला हे झालं आता.
हा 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 हा. म्हणजे गुरुमाऊलींच्या सेवेतून गेला होता का तुम्ही?
हा, मेळाव्याला, मेळावा होता ना.
हा हा हा.
तेव्हा गेलो होतो.
त्याच्यामुळे निवांत मस्तपैकी दर्शन वगैरे झालं.
हा, मेळाव्याला असतात एक असं वैशिष्ट्य आहे, मी दुसरीकडे तसं कधी जात नाही, पण मेळाव्यात मला गुरुमाऊलींच्या मी प्रत्येक ठिकाणी जात असते आणि महाराज माझ्याकडून सेवा करूनच घेते. अशीच अखंड सेवा करून घ्यावं हीच माझी इच्छा आहे.
हो हो हो, नक्कीच की हो ताई, असं भाग्य असावं लागतं ताई. नाहीतर बघा ना, काही आता प्रत्येक आपल्या स्वामी भक्तांची एकच इच्छा असते की अक्कलकोटला स्वामींच्या दर्शनाला जावं, पण त्यांना किती किती दिवस लागतात ना अक्कलकोटला जाण्यासाठी.
हा.
मग स्वामींनी बोलवावंच लागतं ना, तसं कोणतीच गोष्ट आपल्या मनाने घडत नसते ताई.
हा, गाणगापूरला पण चाललेलं आहे हे गुरुचरित्र.
हा हा हा, अरे वा.
हा, मेळाव्यात म्हणजे जिथं जिथं मेळावे असतात तिथं जातेच मी.
म्हणजे हा हा, प्रत्येक तीर्थाच्या ठिकाणी.
महाराज नेतात आपल्याला, महाराज करून घेते आपल्याकडं.
अरे वा.
हा.
नाही, स्वामींनी सेवा पण करून घेणं खूप महत्वाचं आहे ना.
हा.
<laughs> नाही, तुमची सेवा पण खूप छान आहे ताई. दुर्गा सप्तशतीचे पाठ वगैरे आणि एवढं देवींच्या दर्शनाला जाणं गुरुमाऊलींच्या मेळाव्यातून खूप छान आहे.
हा. हा, तेच आणि करून घ्यायचं तर आपल्याकडून ते लय महत्वाचं आहे ना. आणि माझं कसं, मला पॅरालिस पण झालेला होता ना तेव्हा, मागच्या वेळेस सांगितलं होतं मी.
हो हो. हा हा.
तरी पण मी जाते आणि मला मग कुणीतरी भेटतच देवीच्या रूपात आणि मला इतकं सांभाळून नेते, सांभाळून आणते.
हा, <laughs> तसंच असतं ना.
<laughs>
<laughs> तसंच असतं, आपण भक्ती मार्गाला लागलो की भक्ती मार्गातीलच भेटत भेटत जातात.
हा, आपल्या बरोबरच्या असतातच, पण नवीनच मैत्रिणी भेटत आहे मला दरवेळेस.
हो, तसंच असतं आणि ते पण भक्ती मार्गातीलच भेटत जातात.
हा, भक्ती मार्गातलंच राहते, म्हणते कशाला तुम्ही टेन्शन घेता, आम्ही आहे ना तुमच्या बरोबर.
अरे वा, <laughs> म्हणजे साक्षात स्वामी आईंनी सांगितल्यागत होतंय.
<laughs> हा.
अरे वा.
हा, मी जर म्हटले ना बाई आमच्या बायका होकाचूक झाली, ते म्हणतात जाऊ द्या हो द्या, आम्ही बरोबर तुम्हाला त्यांच्या पर्यंत सोडू बरोबर आम्ही तुम्हाला.
हा. <laughs> हा. नवीन नवीन वाटतं ना, घाबरलं म्हणजे भीती वगैरे वाटतं, चुकतोय की काय काय.
हा बाई, आपण एकीकडे राहिलो, बायका एकीकडे गेल्या असं वाटतं ना.
हो ना, हो ना. हा.
गर्दीत मग असं थोडंसं हे होतं ना.
बाहेर जायचं म्हटल्यानंतर कधी कधी प्रत्येकाची घाईच असते ना.
पर वेळ जागेवर आलं का बरोबर गाठी भेटी होत्या सगळ्यांच्या.
हा हा.
<laughs>
पण नवीन ठिकाणी घाबरल्यागतच होत.
आणि शेवट कोल्हापूरचं, कोल्हापूरला नाही जात असतो आम्ही नेहमी, पण मग
हा, आता कुलदेवी आहे तुमची म्हटल्यानंतर तुम्ही जाणार.
हा, मग गेलो होतो. आता तर लगेच माझं तिथं ओटी भरली, पाठ पण झाला, सगळं व्यवस्थित छान झालं तिथं माझं.
हा हा. अरे वा.
हा, तो अनुभव सांगायचा तो म्हटलं की छान करून घेते आपल्या आपली फक्त श्रद्धा पाहिजे.
हो ना.
महाराज सगळं काही करून घेतात आपल्याकडून.
हो हो हो. आणि स्वामींचं आपल्या आदिशक्तीचं पण रूप आहे ना, आईचं रूप आहे.
हा, मग आईचं रूप आहे ना.
हा, मग फक्त स्वामींची जरी सेवा केली तरी फक्त प्रत्येक देवाची सेवा आपोआपच घडत जाते.
हा.
खूप सुंदर अनुभव दिला तुम्हाला स्वामींनी, स्वामी आईंनी, महालक्ष्मी मातेने.
स्वामी. हा, तेच. हा, मग महाराजांचा तो पण अनुभव नव्हता तारक मंत्राचा. मग त्यावेळेस मी बोलले होते माझ्या याच्यात पाण्यात येत नाही म्हटलं, दिसत नाही फुलपात्र, तर दिसले तेव्हा पण. हा पण अनुभव, हा बऱ्याच दिवसाचा अनुभव आहे.
हो हो हो. हो हो हो.
हा, माझे पाठ चालूच असतात तसे दुर्गा सप्तशतीचे.
नाही खूप.
मला खूप आवडते दुर्गा सप्तशती पाठ करायला.
हा हा, घरी पण करता का? हा हा, घरी पण करता ना?
हो.
अरे वा.
हा, म्हणजे माझं तर मी म्हणायचंच नाही, कारण महाराज आपल्याकडून करून घेतात. मी म्हटलं का आमचा येतो तिथं, आपण कोण तर ते करायचे त्यांना करून घ्यायचं, ते आपल्याकडून करून घेतात.
करूनच घेतात. हो ना. हां. हो, हो, हो. हो, हो, हो.
माझ्या दुर्गा सप्तशती म्हणजे अशी तोंडीपाठ झालेली.
अरे वा. <chuckles> सारखे.
उघडली का लगेच भरभर पहिला अध्याय वाचायला काढला का लगेच सुरुवात केली का लगेच भराभर म्हणता येते लगेच.
हां, हां. सतत येत आहे ना दुर्गा सप्तशतीचे पाठ करण्यात येतात, त्याच्यामुळे ते एक पाठांतरच होऊन गेल्यागत झालं.
<laughs> हा, नेहमी चालू राहते पाठ ना दुर्गा सप्तशतीचे, त्याच्यामुळे पाठच झालेली.
हां, हां. हां, हां. म्हणजे एवढ्या.
आणि खूप आवडते मला दुर्गा सप्तशतीचे पाठ करायला.
अरे वा.
<laughs>
आदिशक्तीलाच बोलावताय तुम्ही, त्यांचंच पाठ करताय म्हटल्यानंतर.
हा,
खूप सुंदर अनुभव दिलेला आहे तुम्हाला.
तीच आपल्या पाठीशी.
हो, हो, हो. आणि कुलदेवाचा पण आशीर्वाद असणं खूप महत्वाचं आहे ना. आणि तो पण आशीर्वाद तुम्हाला भेटला.
हा, तेच ना. हा, म्हणजे हा शेवट भरपूर दिवसाची, पण मग अशी पाठ बरोबर जवळ जवळ घेत घेत आली का बरोबर घेते, जेव्हा आपलं नशीब उघडतं तेव्हाच होतं ना हो काही.
खूप सुंदर. हा. हो, हो, हो. जे जेव्हा घडायचंय तेव्हाच घडतं ना.
घडतं. हा.
फक्त आपल्याला वाटतं आपण सेवा करायला आलो की लगेचच चमत्कार व्हावा, पण असं नसतं. आपल्या कर्माचे पण भोग असतात ना.
हा, आधी भोग भोगूनच संपावं लागतात ना.
हो, हो, हो.
जेव्हा संपतील तेव्हाच ते आपल्याला हे होतात.
हो, हो, हो.
<laughs> चालेल.
नाही, खूप सुंदर अनुभव दिलेला आहेस तुम्हाला. शेअर करते मी.
हा, बरं बरं चालेल. म्हटलं चला आता ताईंना आपण हा शेअर करू म्हटलं आपण शेअर.
हा हा.
श्री स्वामी समर्थ ताई.
हा, श्री स्वामी समर्थ.
हा.
मित्र आणि मैत्रिणींनो, बघा या ताईंचा अनुभव किती सुंदर होता. जेव्हा मनापासून भक्ती होते तेव्हा ईश्वर कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये येऊन दर्शन देऊन हे नक्कीच जातात. त्याचबरोबर चमत्कार देखील भक्तांच्या आयुष्यामध्ये करत असतात. बघा, ताईंना साक्षात कोल्हापूरची महालक्ष्मी मातेने ओटी भरली. ही काही साधी गोष्ट नाही. आपल्याला प्रत्येकाच्याच आयुष्यामध्ये असे अनमोल क्षण येत नसतात. ते भाग्यवंतच लोक असतात ज्यांची भक्ती ईश्वरापर्यंत, भगवंतापर्यंत पोहोचलेली असते. अशाच लोकांच्या आयुष्यामध्ये असे चमत्कार घडत असतात. कोणत्याही देवाची भक्ती करायची आहे, मी या देवाची भक्ती करते आहे, तो या देवाची भक्ती करते आहे, म्हणून आपण त्याच देवाची भक्ती करावी असं नसतं. तुम्हाला ज्या देवावर तुमचा विश्वास आहे त्या देवाची तुम्ही भक्ती करायची आहे. फक्त भक्ती करत असताना मनापासून मनोभावे निस्वार्थ भावनेने भक्ती करायची आहे. जेव्हा तुमची भक्ती अशी असेल तेव्हा ईश्वर कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये येऊन तुम्हाला दर्शन देऊन जातातच, अनुभव देऊन जातातच. तुमच्या आयुष्यामध्ये सुंदर सुंदर चमत्कार हे नक्कीच करत असतात, जे तुम्हाला जाणवून देखील येत असते की आपण केलेली भक्ती ही खरोखरच ईश्वरापर्यंत पोहोचलेली आहे.
आणि त्याचबरोबर या जगातील संपूर्ण लोक जरी म्हटलं तरी देखील हरकत नाही, ज्याच्या पाठीमागे धावतात ते म्हणजे सुख, समाधान. आणि हेच समाधान ईश्वराच्या भक्तीमध्ये असते. आणि त्यापेक्षाही मोठं जेव्हा तो ईश्वर, तो भगवंत आपल्या आयुष्यामध्ये चमत्कार करतात, यापेक्षा अनमोल आणि यापेक्षा आनंदाचे क्षण कोणतेच नसतात. खरोखरच खूप सुंदर या ताईंना अनुभव आलेला आहे. तुम्हाला जर या ताईंचा अनुभव आवडला असेल, श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आणि तुम्हाला जर स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर मी इथे नंबर दिलेला आहे. या नंबरवरती तुम्हाला आलेला अनुभव तुम्ही नक्की शेअर करायचा आहे, कारण तुमचा अनुभव ऐकून खूप लोकांना मदत देखील होत असते. कारण तुमच्यासारखेच प्रत्येकाला खूप लोक असे आहेत की त्यांना देखील अडचणी असतात किंवा त्यांना देखील ईश्वराने आपल्याला चमत्कार करावा, आपल्याला अनुभव द्यावा अशी इच्छा असते. त्यामुळे खूप लोकांना मदत देखील होत असते. किंवा तुमचा अनुभव ऐकून जर एखादा व्यक्ती स्वामींच्या सेवेमध्ये आला तर याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांनी तुम्हाला अनुभव तर दिलेला आहे, आता तुमचे कार्य आहे की तुम्हाला आलेला अनुभव तुम्ही पुढे शेअर करायचा आहे. आणि त्यामुळे खूप लोकांना तुमच्यामार्फत मदत देखील होते आणि ही एक स्वामी सेवा देखील होते. त्याचबरोबर आपला हा चॅनल भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलचं एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत. प्रत्येकावरती स्वामींची कृपा ही झालीच पाहिजे आणि प्रत्येकावर स्वामींची भक्ती ही प्रत्येकाकडून झालीच पाहिजे. त्यामुळे स्वामींनी दिलेले अनुभव प्रत्येकाने शेअर हे केलेच पाहिजे. तर आशा करते की तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव तुम्ही नक्की शेअर कराल. तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा. श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करत राहा. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.